ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी दोनशे अकरा ते दोनशे पंच्याहत्तर. अर्जुन म्हणाला, या सर्वांना मारून जे भोग भोगवायचे आहेत या सगळ्यांना आग लागो. त्या भोगांपासून मिळणाऱ्या सुखाच्या अभावी जो प्रसंग येऊन पडेल तो वाटेल तसा बिकट असला तरीही सहन करता येईल. इतकेच काय, त्याच्याकरिता आमचे प्राण खर्ची पडले तरी चालेल. पण यांचे प्राण घ्यावे आणि मग आपण राज्य भोगावे ही गोष्ट माझे मन स्वप्नात देखील करू शकणार नाही. जर या वडील माणसांचे अहित मनाने चित्तावयाचे तर आम्ही जन्माला येऊन तरी उपयोग काय? आम्ही जगावे तरी कोणासाठी? कुळातील लोक पुत्रांची इच्छा करिता त्यांचे काय हेच फल की ते आपल्या आप्तेष्टांचा केवळ वधच करावा, असे आपण मनात तरी कसे आणावे? वज्रासारखे कठोर शब्द आपले कसे उच्चरावे? उलट पक्षी झाल्यास आपण त्याचे हितच करावे. आम्ही जे जे मिळवाले ते ते सर्वांनी वास्तविक भोगण्यासाठी आहे. त्याच्या कामाकरिता आम्ही आपले प्राणही खर्चावयाचे आहेत. आम्ही देशादेशाचे सर्व राजे युद्धात जिंकून जे आपले कुळ संतोषावे तेच हे आमचे सर्व कुळ. मग कर्म कसे विपरीत आहे पहा. हे सर्व आपसात लढावयास तयार झाले आहेत. बायका, मुले, आपले खजिने ही सर्व सोडून व तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून जे लढाईस तयार झाले आहेत, अशांना मी मारू तरी कसा? मी कोणावर शस्त्र धरू? हे कौरव म्हणजे आम्हीच, तेव्हा त्यांना मारणे म्हणजे आपल्याच घात करणे होय. या दृष्टीने अर्जुन म्हणतो, मी आपल्या काळजाचा घात कसा करू? हे कोण आहेत तू जाणत नाहीस काय? त्याचे आमच्यावर असामान्य उपकार आहेत. असे भीष्म द्रोण ते पलीकडे आहेत. पहा, ते मेहुणे, सासरे, मामे, इतर सर्व बंधू, पुत्र, नातू आणि केवळ इष्टहीच आहेत. एक अतिशय जवळचे असे हे आमचे सर्व सोयरे आहेत. आणि म्हणूनच यांना मारावे कसे? वाणीने नुसते बोलणे हे सुद्धा पाप आहे. उलट पक्षी हे वाटते ते करोत, आत्ताच पाहिजे तर आम्हास येथे मारोत, पण आम्ही यांच्या घाताची गोष्ट मनात आणणे बरे नाही. त्रैलोक्याचे सं संपूर्ण राज्य जरी येथे मिळणार असले तरी अयोग्य काम मी करणार नाही. जर आज आम्ही येथे असे केले तर मग आमच्याविषयी कोणाच्या मनात आदर राहील? आणि मग कृष्णा सांग, तुझे मुख कसंच दिसणार? तर मग मी गोत्रजांना वध केला तर सर्व दोषांचे मी वसतिस्थान होईल. आणि मग ज्या तुझी जोड मला लाभली आहे तो तू हातचा जाशील. कुळाच्या घाताने घडणारी सर्व पातके जेव्हा अंगी जडतील तेव्हा तुला कोणी कोठे पाहावे? ज्याप्रमाणे बगीच्याचा भयंकर आग लागलेली पाहून कोकिळ तेथे क्षणभरही थांबत नाही, चिखलाने भरलेले सरोवर पाहून चकोर त्यात न राहता त्याचा त्याग करून तेथून निघून जातो, त्याप्रमाणे हे देवा, जर माझ्या ठिकाणचा पुण्याचा ओलावा नाहीसा झाला तर तू आपल्या मायेने मला चकवून माझ्याकडे येणार नाहीस. म्हणून मी हे करणार नाही, या लढाईमध्ये हत्यार धरणार नाही, कारण हे युद्ध अनेक प्रकारांनी निंद्य दिसत आहे. तुझ्याशी ताटातूट होईल तर मग सांग आमचे काय राहिले? हे कृष्णा, तुझ्या वाचून ज्या दुःखाने माझे हृदय दुभंग होईल, एवढ्याकरिता कौरव मारले जावेत आणि आम्ही भोग भोगावेत हे राहू दे. ही गोष्ट घडणे अशक्य आहे असे अर्जुन म्हणाला. हे कौरव अभिमानाच्या मदाने बहकून जाऊन जरी लढण्याकरिता आले आहेत तरी पण आम्ही आपले हित कशात आहे हे पाहिले पाहिजे. आपलेच आप्तसंबंधी आपण मारावे असे भलतेच कसे करावे? जाणून बुजून कालकूट कसे घ्यावे? महाराज रस्त्याने चालले असता अकस्मात सिंह आडवा आला तर त्याला चकवून जाण्यातच हित आहे. असलेला उजेड टाकून अंधकूपानू आश्रय घेतला तर देवा यात काय लाभ आहे? सांग बरे. किंवा समोर अग्नी पाहून त्याला चुकवून जर आपण पलीकडे गेलो नाही तर तो एका क्षणात आपणास घेरून जाळून टाकील. त्याचप्रमाणे हे मूर्तिमंत दोष आमच्या अंगावर आदळू पाहत आहेत. हे समजत असतानाही या कामी कसे प्रवृत्त व्हावे? त्यावेळी असे बोलून पार्थ म्हणाला, देवा ऐक, मी तुला या पापाचा भयंकरपणा सांगतो. ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासले असता तिथे एक अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला म्हणजे सर्व लाकडांना जाळून टाकतो, त्याप्रमाणे कुळामध्ये मत्सराने एकमेकाशी जर एकमेकाचा वध केला तर त्या भयंकर महादोषाने कुळच नाशाला पावते. म्हणून या पापाने वंशपरंपरागत आलेल्या कुळधर्माचा लोप होतो आणि मग कुळामध्ये अधर्मच माजतो. येथे सारासार विचार कोणी कशाचे आचरण करावे व कर्तव्य काय अकर्तव्य काय या सगळ्या गोष्टी लोप पावतात. जवळ असलेला दिवा मालवून मग अंधारात वावरू लागले तर चांगल्या जागीही ज्याप्रमाणे अडखळण्याचा प्रसंग येतो, त्याप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत असलेल्या धर्माचा लोप होतो. मग येथे पापावाचून दुसरे काय असणार?
ज्यावेळी इंद्रिये व मन यांचा निग्रह थांबतो त्यावेळी इंद्रिये स्वैर सुटतात, म्हणून कुलीन स्त्रियांकडून व्यभिचार घडतो. उच्च वर्णाच्या स्त्रियांचा नीच वर्णाच्या लोकात संचार होतो. अशा वेळेने वर्णसंकर होतो व त्यामुळे जाती धर्म मुळापासून उखडले जातात. ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या वळीवर चारी बाजूंनी कावळे येऊन पडतात, त्याप्रमाणे महापापे अशा कुळात शिरतात. मग त्या संपूर्ण कुळाला, कुळघातक्यांना दोघांनाही नरकाला जावे लागते. पहा, याप्रमाणे वंशात वाढलेली सर्व प्रजा अधोगतीला जाते आणि मग स्वर्गातील पूर्वज फिरून परत येतात. ज्यावेळी रो रोज करावयाची धार्मिक कृत्ये बंद पडतात आणि प्रसंगविशेषी करावयाची लोपतात, त्यावेळी कोण कोणाला तिलोदक देणार? असे झाल्यावर पितर काय करणार? स्वर्गात कसे राहणार? म्हणून ते देखील आपल्या भ्रष्ट कुळापाशी नरकात येतात. ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचे विष शेंडीपर्यंत हा हा म्हणता पसरते, त्याचप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचे पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जाते. देवा ऐक, येथे आणखी एक महापातक घडले. ते हे की ज्या पतितांच्या संसर्गदोषाने इतर लोकांचे आचार विचार भ्रष्ट होतात, त्याप्रमाणे आपल्या घराला अकस्मात अग्नी लागला म्हणजे भडकलेला अग्नी दुसऱ्या घरांनाही जाळून टाकतो. त्याप्रमाणे या कुळाच्या संसर्गाने जे लोक वागतात ते ह्या संसर्गरूप कारणाने दूषित होतात. अर्जुन म्हणतो, ज्याप्रमाणे अनेक दोषांमुळे मग या सर्व कुळाचा भयंकर नरक भोगावा लागतो, त्या ठिकाणी पडल्यावर कल्पांती देखील याची सुटका होत नाही. कुलक्षयामुळे एवढी अधोगती होते असे अर्जुन पुढे म्हणाला. देवा, ही नाना प्रकारची बोलणी कानाने ऐकतोस, पण अजूनपर्यंत तुला शिसारी येत नाही. ऐक, तू आपले हृदय वज्रासारखे कठोर कठोर केलेस काय? ज्या शरीराकरिता राज्यसुखाची इच्छा करावयाची ते शरीर तर क्षणभंगूर आहे असे कळतही असताना अशा ह्या घडणाऱ्या महापातकाचा त्याग करू नये काय? हे जे सर्व आपले वाडवडील जमले आहेत त्यांना मारून टाकावे अशा बुद्धीने त्यांच्याकडे पाहिले की काय? लहानसहान गोष्ट पाप आपल्या हातून घडली तर तूच सांग. आता इतक्यावरही जगण्यापेक्षा आपले शस्त्र टाकून देऊन याचे बाण सहन करावे हे चांगले. असे केल्याने जितके दुःख भोगावे लागेल तितके सहन करावे इतकेच काय, पण अशा करण्यानेही मृत्यू जरी प्राप्त झाला तथापि तो अधिक चांगला. परंतु असे पातक करण्याची आपणास इच्छा नाही. याप्रमाणे अर्जुनाने आपले सर्व कुळ पाहून म्हटले की त्यांचा नाश करून मिळवलेले राज्य म्हणजे केवळ नरकभोग आहे.
संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक. असे ज्यावेळी अर्जुन समरांगणात बोलला, मग अर्जुन अत्यंत खिन्न झाला. त्याला अहिवर गहिवर आला. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. ज्याप्रमाणे अधिकारावरून दूर झालेला राजपुत्र सर्व प्रकारांनी निस्तेज होतो किंवा जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजरहित होतो अथवा महासिद्धीच्या मोहाने पछाडलेला तपस्वी भुलतो आणि मग कामनेच्या तडाख्यात सापडून दीन होतो, त्याप्रमाणे त्याने जेव्हा रथाचा त्याग केला तेव्हा तो अर्जुन दुःखाने फार पिडलेला दिसला. मग धनुष्यबाण त्याने टाकून दिले व तेथे त्याला रडू आवरेना. संजय म्हणाला, राजा ऐक, तेथे एक गोष्ट घडली. आता यावर तो वैकुंठपती कृष्ण अर्जुनाला खिन्न झालेला पाहून कोणत्या प्रकारे परमार्थाचा उपदेश करील ती आता पुढे येणारी सविस्तर कथा ऐकावयास फार कौतुक कारण आहे, असे निवृत्तनाथाचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.